बल्ल्या आज खूप रडत आहे, कारण की त्याला एक दोन प्रश्नांचे आन्सर येत नाहीत, कारण की थोडं उच्चारायला त्याला खूप अवघड जातं आहे. तर काय हरकत नाही, आपण तो प्रयत्न करतोय, आपण त्याला साथ दिली पाहिजे. तर तयार आहेस बल्ल्या?
हो.
चला, तर पहिला प्रश्न असा आहे की तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे?
नंदुरबार.
Very good. Kathakali कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे?
केरळ.
Very good. Andhra Pradesh राज्याची राजधानी कोणती?
अमरावती.
Very good. Ujani हे धरण कोणत्या नदीवर आहे?
भीमा.
नागझिरा अभयारण्य कोठे आहे? बरोबर आहे.
गोंदिया.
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 ओके. सूर्यग्रहण कोणत्या तिथीला होऊ शकते?
अमावस्या.
Very good. Tadoba अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
चंद्रपूर.
गुड. जगातील सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
Very good. शेवटचा प्रश्न, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता?
मंगळ.
खूप छान, खूप छान. खूप वेळ घेतला बल्ल्याने आज, 2 तास एवढेच प्रश्न करायला घेतला. काय हरकत नाही, पण 6 वर्षाचाच असल्यामुळे आपणही त्याला चांगला प्रतिसाद देतोय, तर आपणही त्याला चांगले प्रोत्साहन दिले पाहिजे. तर खूप छान बल्ल्या, चांगल्या प्रकारे उत्तरं दिलीस. तर आजचा आपला दिवस संपवूया. तर thank you.
Welcome.